तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर हे माझं रुटीन संध्याकाळचं आहे, म्हणजे मी लागली होती कामाला 5 वाजतापासून, तर संध्याकाळी माझं 8 वाजेपर्यंतचं रुटीन. तर या 4 घंट्यामध्ये कसं माझ्या घरातले जे कामं असेल ते कामं करते मी. खालचा हॉल, बाहेरचं अंगण, वरच्या घराचं झाडून काढणं जे असेल ते कामं सगळे करून घेते. आणि दिवसभराची जी भांडी पडलेली असतात ना घासतात, ते पण घासून घेत असते मी आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर ठीक आहे, तर मग तिथे भांडे घासलेले आहेत मी हे वरचे, पण ना हे जे काही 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 भांडे पडलेले आहेत चहाचे, तर ते बाजूला ठेवलेले आहेत. आता भांड्याचं घर आहे ना, ते तिकडच्या घरामध्ये ठेवलेलं आहे. आता ते भांड्याच्या घरामध्ये आहे ना, ते जे भांडे आहेत ना इकडे लावून द्यावं लागतील ट्रॉल्यामध्ये, आणि हे जे ओले भांडे आहेत ना त्याच्यामध्ये ठेवून द्यावं लागतील. कसं ओले भांडे आहे ना याच्यामध्ये ठेवू नाही ट्रॉल्यामध्ये, त्याच्यामुळं. तर ठीक आहे, तर आता मी चांगल्या मस्त ट्रॉल्या पुसून घेतलेल्या आहेत. कसं याला पाणी लागू नाही त्याच्यामुळं. तर जे खाली पण जे पाणी सांडलेलं होतं ते पण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ट्रॉल्या पण पुसलेल्या आहेत. जो भाजीपाला आणला होता यांनी, तो भाजीपाला जो आणला होता ना, तर त्यांनी ते पण व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे मी. त्याच्यानंतर या हॉलमधलं झाडून काढायचं होतं मला, तर म्हटलं पसारा पहिले आवरून घ्या. इथं मुलींना अभ्यास केलेला होता लेकरांनी, तर ते पुस्तक खाली असे ठेवून दिलेले होते आणि मी ते भाजीपाला पूर्ण स्वच्छ केलेला आहे. इथे ते भांडे पण पडलेले आहेत, म्हटलं ते पण उचलून घेते आणि ही खोली एकदम स्वच्छ झाडून घेते. तर ठीक आहे, आता माझं कपाट खाली आहे, त्याच्यामुळं हा सगळा पसारा इथंच राहतो खुर्च्यावरती. आणि त्याच्यानंतर म्हटलं हे पहिले स्वच्छ करते हे घर आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते. कसं खालचं पण हॉल झाडलेला आहे, बाहेरचं अंगण झाडलं आणि त्याच्यानंतर मग वरती आलेली आहे. आता बघू शकता बाहेर थोडं अंधार पडलेला आहे, म्हणजे 6 वाजलेले आहेत त्याच्यामुळं. तर मी 6 वाजता संध्याकाळी कसं 6च्या अगोदर झाडून पाहिजे काढायला, 6च्या नंतर झाडून तर म्हणजे आता कसं आता आपण झाडून काढतो खरी, पण कचरा आहे ना बाहेर काही फेकून देत नसते मी. तो कचरा मी एकदा पन्नीमध्ये भरून ठेवून देत असते, नंतर मग दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या पेटीत टाकून देत असते. आणि संध्याकाळचा कचरा संध्याकाळी नाही फेकून देऊ असं म्हणतात त्याच्यामुळं. तर चला ठीक आहे, तर मी आता बाहेर आलेले आहे. हॉल तर झाडलेला आहे स्वच्छ, तर म्हटलं हे बाहेरचं जे आहे ना हे अंगण, ते पण एकदा एकदा झाडू मारून घेते त्याला. त्याच्यानंतर माझ्या जे कामं असतील त्या कामाला मी सुरुवात करते. चला तिकडचं बाहेरचं पण झाडलेलं आहे, म्हटलं आता या खोलीतून बी एकदा एक फळा फिरवा म्हटलं. तर ठीक आहे, आता आलेली आहे किचनमध्ये. तर आता मला करायचं स्वयंपाक. तर आता स्वयंपाकाला यांनी आणलेलं आहे पनीर. तर पनीरची भुर्जी करायची आहे मला, ती मी कशी करते माझ्या पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर इथे बघू शकता, इथे हे ना हे खाऱ्या पाण्याचे डाग आहेत ना या ओट्यावर आहे ना असे उमटलेले आहेत. म्हणजे कसं आपण भांडे घासतो ना, सर्व पाणी जसं त्यातलं पडते खाली, त्याच्यामुळं तिथं पाणी साचलं ना तसे पांढरे डाग होतात.
पण काही नाही, स्वच्छ घासून घेतले ना तर होऊन जाते निर्मळ. तर ठीक आहे, मला करायचं होता ठेचा. आज ठेचा खायचीच खूप इच्छा झाली होती. तर यासाठी मग संभार घेतलेला आहे मस्त आणि मिरच्या पण घेतलेल्या आहे. मिरच्या चांगली खुरासणी मिरच्या आणलेल्या आहेत. तर मी संभार कधी बी असं पाहून घेत असते, म्हणजे कसं याच्यामध्ये काही बी असून जा केस किस असू शकते त्याच्यामुळं. तर चला ठीक आहे. तर आता मी आता काय करते, पहिले कढई घेतली, छोटीवाली कढई घेतली होती, पण छोट्या मोठ्या कढईमध्ये ते होणार नाही व्यवस्थित, कारण मला पनीरची भाजी पण करायची आहे, पनीरची भुर्जी. तर म्हटलं एकच कढई घेते, त्याच्यामुळं मग छोटी कढई घेतली फक्त मिरच्या धुवायसाठी. तर आता मिरच्या धुवून काढलेल्या आहेत, संभार पण धुतलेला आहे मस्त. आता हे एकदा ना स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्या नाकणं काढून घेते. आता इथे आहे ना पहिले कॅमेरा व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. कसं आता व्हिडिओ काढायसाठी जर कोणी नसेल तर ते आपल्याला सेटिंग करावं लागते काही ना काही. तर ठीक आहे. तर आता कढई घेतलेली आहे, कढईत तेल टाकलेलं आहे, मस्त गरम होते तेल. त्याच्यानंतर हे जे मिरच्या आहेत ना या कढईत टाकते आणि त्याच्यावर लगेच झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून जे मिरच्या फुटतात ना त्याच्यामध्ये, तर ते मिरच्या आपल्या अंगावर उडणार नाहीत, त्याची काळजी घ्यायची त्याच्यामुळं. तर ठीक आहे, आता मस्त झाकण ठेवते याच्यावरती आणि मिरच्या थोड्या मस्त छान होईस्तोवर थोडी वाट बघते. त्याच्यानंतर बघा मी ठेचा कसा करते. आता कसं असते, आता सगळ्यांची पद्धत आहे ना वेगवेगळी असते सगळ्या गोष्टी करायची. तर आता मला ना खलबत्त्यामध्येच हा लसूण ठेचून घ्यायचा होता, पण म्हटलं आता चटणी म्हटलं कसं ते उडते अंगावरती, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आता कढईमध्येच करते. तर कढईमध्ये टाकलेला आहे लसूण, चांगला ठेचून घेत आहे मी खलबत्ते यानं रुसण्यानं. आणि त्याच्यानंतर ह्याच्या मिरची झाल्या की मिरच्या याच्यात ॲड करते. मस्त बारीक झालेला आहे. आता लगेच माझे हात धुते आणि ते रुसणं धुवून काढते. तर झाला माझा ठेचा तयार. तर ठीक आहे. तर आता एका वाटीमध्ये काढून ठेवते. आता हे गरम तेल आहे ना, हे गरम तेलच टाकायचं मस्त, म्हणजे आपला ठेचा एकदम छान तडतडतो आणि तो खायला खूप छान लागतो. तर बघू शकता. तर चला ठीक आहे. तर आता मला करायची आहे पनीरची भुर्जी.
त्याचसाठी मी काय घेतलेला आहे, मसाला कशाला टाकायची काही आवश्यकता नाही आहे, फक्त सिम्पल सिम्पल वेमध्ये करायला लागलेली आहे मी. तर आता इथं कांदा फक्त कट करून घेते. आता कसं आता कांद्याला आहे ना वरून आहे ना सर्व काळपटपणा लागलेला असतो ते टरफलायला. तर पहिले कांदा कापायच्या अगोदर आहे ना पुसून घ्यायचा पहिले, त्याच्यानंतर आहे ना तो कट करायचा आणि त्याच्यानंतर धुवून घ्यायला पाहिजेत. कसं ते पोटात जायला नाही पाहिजे आपल्या पण, ती जी बुरशी असते ना ती, त्याच्यामुळं. तर आता इथं मी शेगडी सुरू केलेली आहे. तर आता पहिले टरफळ काढलेले आहेत याचे मी, आणि माझे हात पण तसे काळे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. लगेच मी आता बेसिंगमध्ये धुवून काढलेले आहेत कांदा आणि हात स्वच्छ, आणि त्याच्यानंतर आता कांदा हा कट करून घेते. आता इथे कांदा आणि टमाटर मस्त झालेले आहे. त्याच्यानंतर आपण चटणी केली ना ती ठेचा, लसणचा संबार आणि मिरच्या. तर आता आपण हा जो ठेचा असते ना तो याच्यामध्ये टाकायचा एक चम्मच भरून. आता ठीक आहे. तर इथे मी पनीरचा मसाला पहिले घेतला होता, तो बघितला कसा आहे कसा नाही, तर पण त्याला ना तो पनीरचा मसाला एवढा खास नाही वाटला मला, त्याच्यामुळं मी तो घेतलाच नाही. त्याच्यानंतर इथं काळा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि दुसरा मसाल्याचं पाकिट फाडले मी पनीरचं, तर तो एकदम छान होता, तो टाकलेला आहे. कसं आता पाणी पावसाचं आपण जर मसाले असे उघडं ठेवले ना त्याच्यामध्ये बुरशी लागते, त्याच्यामुळं तर थोडं जपून आपण मसालेचा इस्तेमाल करायचा. तर ठीक आहे. आता ठेचा आहे ना हे टाकलेलं आहे, याच्यामध्ये मी ॲड करत आहे. धने पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये. आता हे मस्त होते, याच्यात थोडी मिरची पावडर टाकायची. तर आता जो पनीर आहे ना, पनीर कोणी खिसून टाकते खिसणीनं, किंवा आपण असं कुचकारून पण टाकू शकतो कढईमध्ये. तर मी असं टाकत आहे डायरेक्ट. तर मस्त पनीरची चटणी होती ही छान, म्हणजे पनीरची भुर्जी. तर तुम्ही याच्यामध्ये आपण जर ही पनीरची भुर्जी की ना अशी पण आपण पीठ जेव्हा मळतो का नाही, म्हणजे सॉरी पनीरचे पराठे म्हणतात ना, आपण असे पण पनीरचे पराठे करू शकतो. खूप छान आणि मस्त लागतात असे पनीरचे पराठे पण. पण आता आपल्याला थोडा रस्सा करायचा असेल ना, याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी सोडायचं, म्हणजे जेणेकरून म्हणजे कसं खाताना थोडंसं घशामध्ये हे जाणवत नाही आपल्याला, त्याच्यामुळं. तर थोडंसं गरम पाणी टाकते मी याच्यामध्ये, म्हणजे ते एकदम छान होते. तर चला ठीक आहे, झाली माझी पनीरची भुर्जी. तर खूप छान लागते ही, करून पहा तुम्ही. आपण पनीरची भाजी तर नेहमीच खातो, कधी काही वेगळं बी करून पाहायला बघ पाहिजे.
तर बघू शकता किती छान आणि मस्त झालेली आहे पनीरची भुर्जी. चला व्हिडिओचा एंड करते. जर व्हिडिओ जर आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. व्हिडिओ बघता पण लाईक कोणी करत नाही. तुमचं लाईक केल्यानं मला काही भेटते? काहीच नाही. फक्त एवढं आहे, माझं चॅनल मोठं होऊ शकते, दुसरं काहीच नाही. तर प्लीज सपोर्ट करा. चला व्हिडिओ एंड करते. बाय.